हे पहा काय झालं इथं, सगळ्यांचे दोरे अडकलेत आणि गर्दी तर बघा किती आहे. कसं जायचं पुढं, सात फेरे पूर्ण होतील की नाही माहित नाही. पहा, तुम्ही पाहू शकता. हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. खूप दिवसांनी ब्लॉग येत आहे माझा आणि वटसावित्री पौर्णिमाचा आज व्रत आहे, तर ते उपवास आहे. तर मी आता जाणार आहे पूजेसाठी. हे साहित्य मी तयार केलेलं आहे. तर माझ्या मैत्रिणी आणि मी आम्ही सगळे मिळून जाणार आहे आणि तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तिथं गेल्यावरती सगळे फोटोज व्हिडिओ सगळे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी माझ्या फ्रेंडच्या घरी आले, आता आम्ही इथूनच निघणार आहोत. तुम्ही पाहू शकता आम्ही एकदम रेडी झालो आहोत जाण्यासाठी, वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठी. कसं वाटतंय मेकअप वगैरे करून?
खूप छान वाटतंय. आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने आज आम्ही इतके मस्त रेडी झालो आहोत. आता जाऊन वडाची मस्त पूजा करणार.
हो, तुम्ही पुढचा व्हिडिओ एक ऐसे वाला ले लो. तुम्ही पाहू शकता केवढी गर्दी झाली आहे आणि एक फेऱ्याला एक तास लागत आहे. एवढी प्रचंड गर्दी झालेली आहे.
ॲक्च्युली दरवेळेस कुंडीमधल्या वडाच्या झाडालाच पूजा करत होतो, तर ह्यावेळेस ठरवलं की छान असं मोठं वडाचं झाड पाहायचं आणि तिथंच जायचं. तर जवळजवळ आम्ही अर्धा ते पाऊण तास चालत गेलो तेव्हा आम्हाला हे झाड सापडलं आणि तिथेही एवढी गर्दी होती ना, प्रमाणाच्या बाहेरच.
होती मला जवळजवळ अर्धा तास झाले आमचे, मला वाटते तिसरीच फेरी आहे. आता अजून किती वेळ लागणार आहे माहित नाहीये.
खरं तर शहरामध्ये असं झाड जर पाहिलं तर खूप गर्दी होते, पण गावाकडं हेच झाड जर असतं ना तर एवढी गर्दी नसते खरं. म्हणजे गावाकडं हा सण साजरा करायला खरंच छान वाट वाटतं, पण पुण्यात अशी झाडं जास्त सापडत नाही, तर त्यामुळं अशी गर्दी होते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मी खरंच व्हिडिओ फक्त असा सहज काढणार होते, पण हे सगळं पाहून म्हटलं मोठाच व्हिडिओ करून तुमच्याबरोबर शेअर करावा.